तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा श्री दर्लिंग देवस्थान यात्रेनिमित्त पंढरपूर तालुक्यातील मगरवाडी या गावात भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले होते या निकालाची कुस्ती स्पर्धेसाठी उद्योजक व मोहळ मतदार संघाचे भावी उमेदवार राजाभाऊ खरे यांच्याकडून तीन लाख रुपयांचा प्रथम पारितोषिक उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड व महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफी शेख यांच्या लढतीसाठी देण्यात आली होती यावेळी राजू खरे यांची कुस्ती मैदानात आगमन होताच जंगी स्वागत करत कुस्ती मैदानाचे आयोजक महान भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र केसरी ठरलेले सिकंदर शेख सह अन्य नामांकित पैलवानांची उपस्थिती लाभली गेली यावेळी मोहोळ मतदारसंघातील कुस्तीच्या क्षेत्रातील प्रत्येक कुस्ती मैदानात राजू खरे यांच्या दातृत्व किंवा दाता हा एकच शब्द अनेकांच्या काणी पडत आहे म्हणूनच कर्तृत्व म्हणून नेतृत्व व दातृत्व असा त्रिवेणी संगम असलेले नेतृत्व म्हणजे राजाभाऊ खरे यांच्याकडे पाहिलं जात यावेळी प्रथम क्रमांकाच्या बक्षीससाठी पहिलवान महेंद्र गायकवाड व पहिलवान बाला रफिक शेख यांची कुस्ती उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात झाली आणि काही क्षणातच बाला रफिक शेख यांना महेंद्र गायकवाड यांनी आसमान दाखवत चितपट केले पैलवान महेंद्र गायकवाड यांना राजाभाऊ खरे यांच्याकडून चांदीची गदा सुपूर्त करण्यात आली यावेळी गोपाळपूर ग्रामपंचायतीचे सरपंच अरुण बनसोडे नेपत गावचे सरपंच पांडुरंग परकाळे आंबेगावचे माजी सरपंच प्रकाश माळी बेगमपूरचे सरपंच प्रकाश सपाटे संजय मस्के राजेश चंदन सिवे पांडुरंग तात्या डोंगरे समाधान बाबर उमाकांत कर्डे सोनू शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते